तुला वाजवीन किंवा तुला जागेवर पडते. मी बाबासाहेब धनपाल कापसे, जिल्हा अध्यक्ष, Maharashtra राज्य ग्रामसेवक युनियन DNC 36, जिल्हा शाखा KOLHAPUR. मी या ठिकाणी निवेदन देतो की काल परभणी जिल्ह्यामध्ये शासकीय कार्यक्रमामध्ये जो ग्रामसेवक संवर्ग गावच्या विकासासाठी, देशाच्या विकासासाठी आणि राज्याच्या विकासासाठी अहोरात्र 24 तास काम करतोय, जनतेच्या सेवेसाठी विविध योजना ह्या ठिकाणी जलजीवन मिशन असू दे, प्रधानमंत्री आवास घरकुल योजना असू देत, प्रधानमंत्री मोदी आवास योजना असू देत, ह्या संपूर्ण योजनेला वाहून घेतलेला ग्रामसेवक 24 तास काम करून देखील जनतेच्या हितासाठी माननीय नामदार मेघनाताई बोर्डीकर यांनी संपूर्ण शासकीय सभेमध्ये सर्वांच्या समोर एक ग्रामपंचायत अधिकाऱ्याचा जो अपमान केला, त्या अपमानामध्ये त्याचा आम्ही संपूर्णपणे Maharashtra आतील सर्व ग्रामसेवक ह्या ठिकाणी जाहीर निषेध करतोय. आणि त्या निषेधाचा भाग म्हणून आज आम्ही संपूर्ण दिवसभर काळी फीत लावून या ठिकाणी काम करतोय. या ठिकाणी आम्ही माननीय मुख्यमंत्री साहेबांना या ठिकाणी संघटनेच्या वतीनं आम्ही पत्रव्यवहार केलेला आहे. Maharashtra आला लाभलेला आजपर्यंतचा खरोखर एक चाणक्य बुद्धिमान मुख्यमंत्री आपण या ठिकाणी पाहतोय. इतका चाणक्य बुद्धिमान मुख्यमंत्र्यांनी देखील शासकीय अधिकारी कर्मचाऱ्यांच्या बाबतीत कधीही अवहेलना होईल अशी त्यांनी भाषा वापरलेली नाही. पण मला ह्या ठिकाणी वाईट वाटतंय की त्यांच्या मंत्रिमंडळातील एक महिला मंत्री ह्या ठिकाणी ग्रामविकास अधिकाऱ्याच्या बाबतीत बोलत असताना त्यांनी धमकी वजा, त्याचबरोबर त्यांचा जाहीर सभेमध्ये अपमान केला आणि तो समोर केला, जनतेच्या समोर केला. ही गोष्ट आम्हाला ग्रामसेवकांच्या मनाला खच्चीकरण झालेलं आहे. आम्ही 24 तास देखील काम करून आमच्याकडून काम करून घ्या, पण आमचा अपमान होईल असं लोकप्रतिनिधींनी कोणत्याही प्रकारची भावना या ठिकाणी करू नये असे मी त्यांना सर्वांना या ठिकाणी विनंती करतोय. आणि माननीय मुख्यमंत्री महोदयांनी आपल्या त्या मंत्री मेघनाताई बोर्डीकर यांना तशी समज द्यावी एवढीच आमची फक्त विनंती आहे. त्यांनी ह्या ठिकाणी दिलगिरी जर व्यक्त केली नाही तर आम्ही संपूर्ण Maharashtra मध्ये दिनांक 7 ऑगस्टला या ठिकाणी जिल्हा परिषद कार्यालयापासून जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत मूक मोर्चा या ठिकाणी आम्ही आयोजित करतोय. तरी मला मेघनाताई बोर्डीकर मॅडम यांना विनंती आहे की तुम्ही आमचे कुटुंब प्रमुख आहात. एक वेळ आमच्या ह्या ठिकाणी शाबासकीची थाप जरी देता येत नसेल तर आमचा जाहीर जनतेमध्ये अपमान कुठल्याही प्रकारे करू नये, हा कुणालाही तसा वैयक्तिक अधिकार नाही, एवढीच माझी ह्या ठिकाणी कळकळीची विनंती आहे.